जगात दोन प्रकारची माणसं असतात. पहिली जी स्वतःला स्वतःच्या कामात झोकून देणारी आणि दुसरी जी पहिल्या प्रकारची माणसं कसं काम करतात हे पाहण्यात आपला संपूर्ण वेळ खर्च करणारी. जो माणूस आपल्या आयुष्यातील एक तास व्यर्थ चालवण्याची हिंमत करू शकतो त्याला आपल्या आयुष्याची खरी किंमत कधीच कळलेलीच नसते. प्रत्येक गोष्टीची वेळ असते, तेव्हाच ती घडायला हवी. वेळ निघून जाण्यापूर्वीच तिची किंमत कळायला हवी. जो स्वतःला ओळखत नाही तो नष्ट होतो. चांगल्या जीवनाचे रहस्य मजा करण्यात नसून अनुभवातून शिकण्यात आहे. इतरांशी प्रामाणिक राहणं कधीही चांगले, पण स्वतःशी प्रामाणिक राहिलात तर जास्त सुखी आणि समाधानी राहाल. दुसऱ्यांना प्रूव्ह नाही तर स्वतः इम्प्रूव्ह करण्यात वेळ घालवा. ज्यांचा वर्तमानकाळ प्रयत्नवादी असतो त्यांचा भविष्यकाळ उज्ज्वल असतो, हे लक्षात ठेवा. एखाद्याजवळ आपल्या अशा आठवणी ठेवून जा की नंतर त्याच्याजवळ आपला विषय जरी निघाला तर त्याच्या ओठावर थोडंसं हसू आणि डोळ्यात थोडंसं पाणी नक्कीच आलं पाहिजे. पैशाने गरीब असलात तरी चालेल, पण मनाने श्रीमंत राहा. आयुष्यात जवळच्या व्यक्तीने केलेला विश्वासघात आणि योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडते. परिस्थिती कुठलीही असो, आपल्या आईवडिलांना कधीही उलट फिरून बोलू नका. हे दिवस बघण्यासाठी तुम्हाला मोठं केलं नाही त्यांनी. गाडीची पुढची काच मोठी असते कारण त्यामध्ये भविष्यकाळ दिसतो आणि मागची काच लहान असते कारण त्यामध्ये भूतकाळ दिसत असतो. म्हणून चालक भूतकाळात कमी बघतो आणि भविष्यकाळात जास्त बघून गाडी चालवतो. प्रत्येक गोष्ट मनावर घेतली तर आयुष्यभर रडतच बसावं लागणार. जो जसा आहे त्याच्यासोबत तसंच वागायला शिकलं पाहिजे. आकाशात जेव्हा ऊन आणि पावसाचा संघर्ष असतो तेव्हाच इंद्रधनुष्य तयार होते. आयुष्य हे असेच असते. सुखदुःखाचे हेलकावे घेतच चालावे लागते. तडजोडीमुळे नुकसान होत नाही तर संधी मिळते इंद्रधनुष्य फुलवण्याची. संकट छोटं असो वा मोठं, ते कोणालाच नको असतं. पण अशा संकटांमधून जे धडे घेतात तेच आपल्या आयुष्यात खऱ्या अर्थाने यशस्वी होतात. कारण प्रत्येक संकटात यशाचे बीज दडलेले असते. कर्तृत्ववान व्यक्तींचा पराक्रम बघितला जात नाही, पण त्याचं चाक जमिनीत कधी अडकतंय याकडे मात्र सर्वांचे लक्ष असते. विरोधक तयार करण्यासाठी मारामारी करावी लागत नाही. तुम्ही चांगले कार्य करू लागलात की विरोधक आपोआप तयार होतात.
लक्षात ठेवा, आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. जगण्याच्या या चक्रव्यूहात वादळ यायलाच हवे, त्याशिवाय स्वतःची क्षमता समजत नाही. ज्या माणसाजवळ संयम, समाधान आणि सहनशीलता असते तो माणूस कुठल्याही अडचणींवर मात करू शकतो. आयुष्य जेवढं रडवतं तेवढंच घडवतं. कधीकधी संकट आलं की दोन पावले मागे सरकणे हिताचे असते. वाघ दोन पावले मागे सरकतो तो मागे हटण्यासाठी नव्हे, तर पुढे झेप घेण्यासाठी. जो काळाचा रोख पाहून मागे सरकतो तो काळाच्याही पुढे जातो. भरपूर गोष्टी तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्ही मात्र तुमच्या ध्येयाच्या दिशेने झेप घ्या. केवळ पंख असून चालत नाहीत, तर जिद्दीने उड्डाण सफल होते. आयुष्यात कितीही वाईट दिवस आले, संकटं आली, तरी पण या दोन गोष्टी कधीही विसरू नका. आशा आणि विश्वास नेहमी जिवंत ठेवा. माणूस स्वतःच्या नजरेत चांगला असायला हवा. लोकांचं काय, लोक चुका तर देवात पण काढतात. जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून जा की तुम्ही त्यांच्या दोन पावले पुढे आहात. एक मात्र नक्की खरं आहे की चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या व्यक्तीला विरोधक हे भेटतातच. आपल्याशी जे चांगले वागतात त्यांचे आभार माना आणि जे आपल्याशी वाईट वागतात त्यांना हसून माफ करा. जीवनात अडचणी येणे हे पार्ट ऑफ लाईफ आहे आणि त्यातून हसत हसत बाहेर पडणे हे आर्ट ऑफ लाईफ आहे. जेवढं तुमच्याकडे असूनही तुम्ही दुःखी आहात तेवढं कुणाकडे नसूनही ते सुखी आहेत. न मिळालेल्या गोष्टींचा विचार करून दुःखी होण्यापेक्षा जे आपल्याकडे आहे त्यात आनंदाने जगणे म्हणजेच खरे आयुष्य होय. सुखासाठी साधनांची नाही तर समाधानाची गरज असते. परमेश्वराचे आभार माना आणि आनंदाने जगा. हे जग असंच आहे, ज्याला जे पाहिजे त्याला ते मिळत नाही आणि ज्याच्याकडे जे आहे त्याला त्याची किंमत नाही. मेलेल्या माणसासमोर रडणारे बरेच जण असतात, पण तोच माणूस जिवंत असताना त्याला समजून घेणारं कुणीही नसतं. एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथे तुमच्या मौनाची दखल घेतली जात नाही तिथे तुमच्या दुःखाचा पसारा मांडण्यात काहीच अर्थ नसतो. चुकीच्या दारात भिक्षा आणि चुकीच्या माणसांकडून अपेक्षा दोन्ही व्यर्थच. समस्या असणं ही खरी समस्या नाही, तर समस्येच्या बाबत तुमचा दृष्टिकोन कसा आहे ही खरी समस्या असते. असेच मोटिवेट करणारे आणि चांगले विचार ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.